मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. तर आज मी एक छानशी रिडिंग घेऊन आले तुमच्यासाठी आणि आजची रिडिंग आहे पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी बनताय तुम्ही. तर रामकृष्ण हरी. आणि ही अशी लय भारी पर्सनॅलिटी आपल्याला आम्हालाही बघायची आहे की अशी कुठली पर्सनॅलिटी आहे जी बाहेर येते आणि कशी बनताय तुम्ही, काय आहे तुमचं रहस्य ह्या अशा पर्सनॅलिटीचं. तर बघूया आपण. हां, पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी बनताय तुम्ही. अशी लय भारी पर्सनॅलिटीला म्हणजे जी अशी आहे तिला बघायला आम्हीही खूप आतुर झालो आहे ना. तर बघूया पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी बनताय. अशी लय भारी पर्सनॅलिटी कोण आहे, काय आहे या लय भारी पर्सनॅलिटीचं रहस्य? आणि एनलाइटमेंट, ज्ञान. पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी बनताय तुम्ही असा मेसेज मला आला. आणि लय भारी पर्सनॅलिटी म्हणजे काय आहे? लय भारी पर्सनॅलिटी म्हणजे आहे तुमचं ज्ञान, तुमच्यातलं ज्ञान जे उच्च कोटीचं आहे, खूप उभरून येते, ते बाहेर येते, अगदी गगनाला भिडणारं असं ज्ञान तुमच्यातनं बाहेर येते, ज्या ज्ञानाला कुठंही अडथळा नाही आहे. आणि त्या ज्ञानामुळे तुमचे विचार, तुमची विचारशक्ती, तुमचे जे थॉट्स आहेत ते असे मॅग्नेटिक असे थॉट्स आहेत तुमचे, खूप पॉवरफुल थॉट आहेत. आणि त्या विचारांनी असे जसं बोलल्यावर, जसं आपण बोलल्यावर किंवा सह्याद्रीच्या ह्याच्यामध्ये जसं आपण एकदा बोललो की आवाज कसा असा घुमत जातो सगळ्या ह्याच्यामध्ये, तसं तुमचं ज्ञान आहे. तुमचं ज्ञान दिल्यामुळं किंवा तुमचं ज्ञान, तुमच्यातलं जे ज्ञान बाहेर पडते किंवा तुम्ही ॲज अ तुम्ही ज्ञान देत असाल तर त्या ह्याच्यामध्ये तुम्ही त्यामुळं इतकं म्हणजे प्रसारित होतंय किंवा इतकं चांगले असे व्हायब्रेशन बाहेर येते त्या ज्ञानामुळे ना, असं ज्ञान तुमच्यातनं बाहेर येते जे उच्च कोटीचं आहे. आणि जी अशी पर्सनॅलिटी ही लय भारीच असणार आहे, कारण ही पर्सनॅलिटी अशी आहे जिला जी साधी आहे, हिच्यातला साधेपणा आहे, ह्या पर्सनॅलिटीमध्ये साधेपणा आहे जे तुम्ही आहात. तुम्ही लय भारी पर्सनॅलिटी बनताय कारण तुमच्यामध्ये साधेपणा आहे, सरळ स्वभाव आहे, नीटनेटकेपणा आहे, जे आहे त्याच्यामध्ये खूप असं भपकेपणा नाही आहे, खूप घेण्याची हाव नाही आहे आणि सगळं मलाच असा एक स्वार्थी भावही नाही आहे आणि हव्यासही नाही आहे. अशी साधी सरळ सिंपल सोल आहे जी पांडुरंगांच्या नामस्मरणात, जी त्यांच्या त्यांच्या भजनात, त्यांच्या कीर्तनात दंग आहे. ज्ञानेश्वरीचं हे आहे, तुम्हाला ज्ञानेश्वरी ग्रंथाशी कनेक्टेड आहात. तो ग्रंथ तुम्हाला खूप त्या ग्रंथाचे, ज्ञानेश्वरांचे, माऊलींचे खूप आशीर्वाद तुमच्यावर आहेत. इथं हे ज्ञान म्हणजे अशाच थोर व्यक्तींचं इथं ज्ञान आहे जे गुरुभूमिकेमध्ये असतील किंवा गुरुरूपाने इतरांना ज्ञान देत आहेत, जे हायप्रिस्टीसारखी अशी ऊर्जा तुमच्यामध्ये असेल, गुरूंसारखी अशी ऊर्जा तुमच्यामध्ये असेल, म्हणूनच तुम्ही अशी लय भारी पर्सनॅलिटी बनताय. कारण जिच्यामध्ये दंग होण्याची असं हे आहे, मंत्रमुग्ध होत आहे तुम्ही माऊलींच्या भजनामध्ये, कीर्तनांमध्ये, त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या आशीर्वादामध्ये दंग होत आहे तुम्ही, फक्त देताय देताय आणि म्हणूनच इथं हा आशीर्वाद आणि हे पर्सनॅलिटी अशी तुमची बाहेर येते जी मंत्रमुग्ध आहे त्या अभंगांमध्ये आणि त्या ह्याच्यामध्ये खूप एक मोठे कीर्तनकार असाल किंवा अशी पर्सनॅलिटी असाल जी खूप हे आहे, पांडुरंगांशी खूप कनेक्टेड आहे, अशी पर्सनॅलिटी तुम्ही आहात. वारसा असेल घरामध्ये तुमच्या, वारीचा वारसा असेल, पांडुरंगाशी कनेक्शन असेल, खूप हे जो दृढ ऋणानुबंध तुमचा त्यांच्याशी असतील, म्हणून हा मेसेज असेल. तर नक्की मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की हा मेसेज कोणाशी रेझोनेट झाला. तर हा प्रवास आहे बघा, हा प्रवास आहे. तर पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी बनताय तुम्ही आणि हा प्रवास तुम्ही पूर्ण करताय. जो बघा साता समुद्रापलीकडे जाणारा प्रवास आहे, जो तुम्ही तुमच्या सुरांमधून असेल, तुमच्या गाण्यांमधून असेल, तुमच्या विचारांमधून असेल, तुम्ही कीर्तनकार असाल, जर तुम्ही या म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणावर आहात त्या ठिकाणावरून दुसरीकडे जाऊन तुम्ही प्रवचन करत असाल, कीर्तन करत असाल, तुम्ही काय तुमच्याकडं जे ज्ञान आहे ते तुम्ही देत असाल, तर हे प्रसारित जे करताय त्यासाठी जो प्रवास करताय तुम्ही, त्यामुळेच तुम्ही या अशा लयभारी पर्सनॅलिटीमध्ये उभरून येताय. ॲज अ करत असाल किंवा तुम्ही करणार असाल भविष्यासाठी सुद्धा हे आहे की त्यांच्या ह्याच्यामध्ये, त्यांच्या आशीर्वादामध्ये, त्यांच्या कृपेमध्ये, त्यांच्या अभंगांमध्ये, त्यांच्या कीर्तनामध्ये दंग होण्यासाठी तुम्हाला pandurang सांगत असतील, असाही मेसेज आहे. जे करतायत त्यांच्यासाठी, जे करत नाहीत त्यांच्यासाठीही. तर असा मोठा प्रवास तुमच्या माध्यमातून त्यांना तो पूर्ण करून घ्यायचा असेल, म्हणूनच तुम्ही लय भारी अशी पर्सनॅलिटी बनताय की साता समुद्रा पार तुमचं हे ज्ञान जात आहे, तुमचं हे विचार, तुमचं जे कीर्तन जे तुम्ही करताय, प्रवचन जे तुम्ही करताय, जे ज्ञान तुम्ही देताय ते ज्ञान त्या रूपाने बाहेर जात असेल, असंही इथं सांगितलं जात आहे.
तर अशी त्यामुळेच तुम्ही एवढी लई भारी पर्सनॅलिटी बनताय. जी अशी पर्सनॅलिटी जी जिच्या विचारांसाठी अगं उघं तिचं जे जे आहे ते तर आहेच, तिच्या जवळची लोकं ती तर आहेतच, पण आतुरलेत अशी खूप लोकं जी तिच्या आवाजासाठी, त्याच्या बोलण्यासाठी, तुमचं ऐकण्यासाठी, असा सुद्धा इथं हे आहे. आणि वंडर्स म्हणजे चमत्कार, असा चमत्कार आता तुमच्या आयुष्यात होतोय. मी तेच काय म्हणलं, पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी बनताय तुम्ही. लय भारी पर्सनॅलिटी का म्हणताय? कारण तुम्ही इतके दंग झालाय, त्यांच्या मंत्रमुग्ध झालाय, त्यांच्या विचारात, त्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये, की तुम्हाला खूप आध्यात्मिक अशी धार्मिक अशी रिडिंग झालेली आहे. तर इथं पांडुरंगाच्या कृपेने तुम्ही इतकं दंग झालाय ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, इतकं मंत्रमुग्ध झालाय की तुम्हाला हा प्रवासाचे हे योग तुमच्या आयुष्यात येत आहेत. ज्यांच्या आयुष्यात आलेत किंवा ह्या दृष्टीनं तुम्ही बाहेर जाताय किंवा हे करताय त्यांनीही मला कमेंट करून सांगायचं. आणि ज्यांच्यात नाही आहे आपण त्या ह्याच्यामध्ये खूप मंत्रमुग्ध आहेत, त्यांना फक्त जे आध्यात्मिक ज्ञान आहे किंवा आपलं जे कल्चर आहे, जी संस्कृती आहे, ते संस्कृती तुम्ही बाहेर देत असाल, ते जुने जे काही संस्कार आहेत, संस्कृती आहे, जुने जे आपले परंपरा आहे त्यांच्याबद्दलचं मार्गदर्शन तुम्ही करत असाल तर ते करण्यासाठी सुद्धा तुमचा एक वेगळा प्रवास तुमचा आता सुरू होतोय. आणि हेही इथं दाखवलं जात आहे ना, असं चमत्काराच्या रूपाने हे सगळं तुमच्या आयुष्यात आता व्हायला लागेल. हे सगळं वरती चाललेलं आहे, हे सगळं वरती चाललेलं आहे. एक नवीन प्रवास आहे, नवीन दरवाजे आहेत, नवीन घडामोडी आहेत आणि ह्या रूपाने सगळं हे तुमच्याकडं येतंय. न्यू बिगिनिंग आणि नवीन सुरुवात आहे. मी तुम्हाला आता तेच सांगितलं, एक नवीन सुरुवात आहे, नवीन एक अशी चमक तुमच्यामध्ये येते, एक नवीन चमक तुमच्यामध्ये येते. न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे. अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा हा मार्ग आहे आणि हीच नवीन सुरुवात तुमची होते, जी पांडुरंगाच्या कृपेने होते. त्यांच्या आशीर्वादाने याची सुरुवात झाली, थर्ड I open झाली असेल पांडुरंगाच्या कृपेने तुमच्या ह्या अध्यात्माची सुरुवात झाली. त्यांच्या आशीर्वादाशिवाय ही जी सुरुवात आहे ती होत नाही. कसं जोपर्यंत तुमचं थर्ड I open होत नाही, जिथं पांडुरंगांचं दर्शन होत नाही तोपर्यंत हे ओपन होत नाही आणि न्यू बिगिनिंग होत नाही. तर तिथं ती न्यू बिगिनिंग होते, नवीन सुरुवात होते. जे आध्यात्मिक मार्गावर आहेत आणि जे ध्यानाच्या मार्गावर आहेत त्यांच्या लक्षात येते. जो मार्ग बघा आपण जे आपल्या हे असतं लोकेशनचं जे चिन्ह आहे तर तो लोकेशनचा मार्ग हे जागतिक महामार्ग दाखवतात. पण हे जे लोकेशन आहे आणि हे जे चिन्ह आहे, हे जे गंध आहे जो पांडुरंगांच्या कपाळावरचा आहे, तो अध्यात्माचा, जगण्याचा, आयुष्याचा आणि मायेचा हा मार्ग दाखवतो आणि हा मार्ग तुमच्या आयुष्यामध्ये एंटर करतोय, प्रवेश करतोय. ह्या मार्गावर तुम्हाला प्रवास करायचा आहे आणि हेच चमत्कारिक बदल, न्यू बिगिनिंग, ब्लेसिंग्स तुमच्या आयुष्यात pandurang घेऊन येतात. त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही अशी पर्सनॅलिटी बनताय जी मंत्रमुग्ध होते त्यांच्या विचारात, त्यांच्या ध्यानात, त्यांच्या कीर्तनात. आणि हे असेच जे विचार त्यांचे आहेत, त्यांचं जे सांगणं आहे, त्यांचं जे त्यांच्या लेकरांपर्यंत पोहोचवण्याचं जे तुम्ही ॲज अ माध्यम तुम्हाला जे बनवलेलं आहे ते तुम्ही अगदी 100% निभवताय. म्हणूनच एका लय भारी अशा पर्सनॅलिटीमध्ये तुम्ही बाहेर उभरून येताय. आणि ब्लेसिंग्स, मी काय म्हणलं तुम्हाला, आशीर्वाद आहेत पांडुरंगाचे, खूप सारे आशीर्वाद आहेत तुमच्या परिवारावर आहेत, तुमच्यावर आहेत. म्हणूनच एवढे मोठे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. आज एकादशी आहे आणि या एकादशीच्या निमित्ताने हे सगळं मला ही रिडिंग माझ्याशी कनेक्ट झाली किंवा मी खूप दिवस झाले अशी रिडिंग मला करायची होती पांडुरंगांची आणि कनेक्ट होत नव्हतं, तरी अशी इतकी छान आणि एवढी मोठी रिडिंग कनेक्ट झाली. आणि आशीर्वाद ज्या वेळेला योग असतात तेव्हा ते येत असतात. तर हे योग तुमच्या आयुष्यात आलेले आहेत. एक झरा जो थांबलेला होता, जो मायेचा आहे, जो अध्यात्माचा आहे, जो कीर्तीचा आहे आणि नामस्मरणाचा जो झरा आहे, जो कुठंतरी थांबला होता, कळी होती उमलायची चालू होती, ती उमललेली नव्हती. पक्ष्यांचा किलकिलाट असेल, पाण्याचा आवाज असेल, फुलांचं फुलणं असेल, त्यांचा सुगंध असेल, हे सगळं तुम्हाला अट्रॅक्ट करेल, आकर्षित करेल. तुमच्यातली जी हे सगळं कधी आपण अट्रॅक्ट करतो, जेव्हा आपल्यामध्ये सकारात्मकता प्रवेश करते आणि तेव्हाच हे आपण अट्रॅक्ट करतो. आणि हे तुम्ही आकर्षित करताय आता, हे तुम्ही आकर्षित करताय, तुम्ही आकर्षित कराल. तुम्ही कधीही बोलला नसाल अशा झाडांशी जाऊन तुम्ही बोलाल, फुलांशी जाऊन बोलाल, पक्ष्यांचा आवाज तुमच्या कानावर पडेल. हे सुद्धा इथे तुम्हाला सांगितलं जाते. थोडंसं मॉर्निंग वॉकला जाणं किंवा सकाळचं जे वातावरण असतं खूप रम्य असतं, त्यामध्ये पक्ष्यांचा किलकिलाट असतो, त्यांचं बोलणं असतं, त्यांचा आवाज असतो, तर त्या आवाजाशी थोडंसं कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. त्यामुळे तुमची हिलिंग होण्यासही इथं मदत होईल असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि खूप छान असे, खूप छान छान असे मेसेजेस इथं दिले जात आहेत. मला असं हे होतंय की ही मेसेजेस देताना अंगावर काटा येते की नाही, हे वेगळे एनर्जी तर वेगळी असते, पांडुरंगांची एनर्जी आहे. आणि नक्की मला सांगायचं कमेंट करून की रिडिंग कशी वाटली आहे. पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी तुम्ही होताय आणि सॅटिस्फाईड का होताय लय भारी पर्सनॅलिटी? कारण समाधान आहे, समाधान आहे, घेण्याचं वृत्ती नाही आणि दिलं तरी सुद्धा ते म्हणजे विसरून जाण्याची असा तुमचा स्वभाव असेल. एखाद्याला एखादं काही दिलं तर ते हां मी विसरून जाऊया, एका ह्या हाताने केलेलं दान ह्या हाताला कळू नये अशी वृत्ती तुमची आहे, समाधानी वृत्ती आहे. अगदी म्हणजे नाही कुणा कोणी कुणाला तरी काहीतरी दिलं आहे आणि त्यांनी परत नाही दिलं म्हणून त्यांच्या दारी जाऊन वचावचा भांडणं, दंगा करणं, तुम्हाला काहीतरी त्यांना काहीतरी बोलणं आणि चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देणं, हे असा स्वभाव तुमचा नाही. अगदी निर्मोह आहे, म्हणजे अगदी म्हणजे सगळ्यांना तुमच्यावर, तुमच्या फॅमिलीमधले सुद्धा तुम्हाला असं हे म्हणत असतील की फक्त देतायच, फक्त देतायच, दानधर्मच फक्त करताय किंवा दिलेल्या गोष्टी घेण्याची वृत्ती तुमची नाही आहे. कारण पांडुरंगाने तुम्हाला इतकं दिलंय किंवा ते इतकं देताय, इतके आशीर्वाद तुम्हाला देतायत की ते ठेवायला जागाच उरणार नाही. आणि इतकं मोठं ज्ञान त्यांनी तुम्हाला दिलंय, जे इतकं मोठं तुमचं नाव लौकिक चमत्कारिक रूपात चमत्कारिकाच्या रूपानं तुमचं नाव लौकिक होतंय, मोठा प्रवास होतोय, अबंडन्स येतोय, आशीर्वाद तुमच्या. अहो हे विकत नाही मिळत, हे विकत नाही मिळत, हे तुम्ही मिळवलंय आणि ह्याच विश्वास आणि हीच जीत आणि ह्याच कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये घेऊन येतात पांडुरंग. मग का तुम्ही लय भारी पर्सनॅलिटी होऊ नये? आहात तुम्ही लय भारी पर्सनॅलिटी, कारण पांडुरंगाने तुम्हाला तुमच्या समाधानाचं फळ तुम्हाला दिले. तुम्ही जे समाधानी राहताय, जे विश्वास ठेवताय, सर्वांवर विश्वास ठेवताय, सगळ्यांना एकत्र ठेवण्याची कला तुमच्यामध्ये आहे. कोणाकडून हिसकावून घेण्याची नाही, तर सर्वांना आशीर्वाद देण्याची ती वृत्ती तुमची आहे. ते समाधानी आणि अगदी प्रेमळ भाव तुमच्यामध्ये आहे, म्हणून पांडुरंग तुम्हाला या पर्सनॅलिटीमध्ये घेऊन येत आहे. कारण कुठल्या पर्सनॅलिटीला काय साजेसं होईल हे त्यांना माहिती आहे. कुठल्या पर्सनॅलिटीला काय साजेसं होईल आणि कसं रूप सुंदर दिसेल फोटोग्राफरच सांगतोय की नाही. फोटोग्राफर कसं सांगतो तुमचा लुक कसा करा, तुमच्या चेहऱ्यावरून, तुमच्या पर्सनॅलिटीवरून तर कळतं की नाही कसं तुमचा लुक करायला पाहिजे, कसा फोटो करायला पाहिजे, कसं पोज तुम्ही दिला पाहिजे. तसंच हे आहे, हे अध्यात्म, हे ध्यान, हे ज्ञान हे असंच आहे. ते ठरवतात, ते ठरवतात तुम्हाला कुठला लुक चांगला दिसेल ते ते ठरवतात. आणि त्यांनी हा लुक तुमचा ठरवलेला आहे, तुमची पर्सनॅलिटी ठरवलेली आहे आणि आता ती बाहेर येण्याची वेळ आली आहे. म्हणूनच तुम्ही अशी लय भारी पर्सनॅलिटी म्हणताय आणि तुम्हाला ह्याच्यासाठी प्रोटेक्ट केलं जाते. इतकी लय भारी जी पर्सनॅलिटी बाहेर येते, जी खूप अशी छान आहे, ब्राईट आहे, समाधानी आहे, उच्च कोटीचं ज्ञान आहे आणि सर्वोत्तम गुण आहेत जिच्यामध्ये, तिला प्रोटेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला इथं प्रोटेक्ट केलं जाते. खूप प्रोटेक्ट आहात तुम्ही आणि पांडुरंगाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. सो सगळ्या बाजूनी तुम्हाला इथं प्रोटेक्शन दिलं जाते. तुम्हाला कुठेही इथं एकटं सोडलं जात नाही आहे. तुमच्या सभोवताली किंवा तुम्हाला सगळ्या ह्या प्रवासामध्ये तुम्हाला फुल प्रोटेक्शन आहे. जर इथं तुम्हाला हा मेसेज दिला जातोय आणि पांडुरंगाच्या कृपेने खूप लय भारी अशी स्ट्रॉंग पर्सनॅलिटी तुम्ही बनताय. खूप छान आणि स्ट्रॉंग असा मेसेज आला आणि खूप छान मेसेज, ती तुमची एनर्जी असते म्हणूनच इतके छान आणि मोठे मेसेजेस येतात. मी फक्त माध्यम आहे, ते तुमच्यापर्यंत मला मेसेजेस पोचवायचे आहेत.
Thank you so much. आणि प्रोटेक्शन बघा, प्रोटेक्शनची दोन कार्ड आहेत तिथं. सर्वोच्च प्रोटेक्शन आहे, सुप्रीम प्रोटेक्शन आहे आणि इथं प्रोटेक्टेड असे दोन कार्ड इथं आहेत. म्हणजे तुम्हाला प्रोटेक्शन आहे, तुम्ही कोणतंही कुणीही तुम्हाला तुमच्या औराला धक्का लावू शकत नाही. तुम्हाला असं वाटत असेल कोणी मला ब्लॉक करते का, कोणी मला बांधून ठेवते का, कोणी काय करते का, तर असं काहीही होणार नाही आहे किंवा असं काही नाही आहे. तुम्ही आध्यात्मिक मार्गावर आहात, सकारात्मक एनर्जींचा घेरा तुमच्या भोवती आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये जे रिच्युअल्स तुम्ही करता किंवा नामस्मरण आहे आणि पांडुरंगांचे अभंग, कीर्तन म्हणा किंवा तुमचं वाचन असेल, ग्रंथ तुमच्या फॅमिलीमध्ये आहेत, तिथं नकारात्मकतेचा प्रवेश नसतो, कारण तिथं तिला जागा नाही आहे, थारा नाही आहे. तिथं फक्त आणि फक्त सकारात्मकताच प्रवेश करते आणि त्यांचाच प्रवेश आहे. जिथं फक्त जे नकारात्मक ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना ते कट करून, पास्ट कट करून तुम्ही स्वतःला जे लिमिटेशन्स घालून ठेवलेले आहेत, स्वतःला ज्या मर्यादा घालून ठेवलेल्या आहेत की या पुढं नाही जायचं, या पुढं नाही जायचं, लोक काय म्हणतील किंवा काय करेल, तर ह्या सगळ्या लिमिटेशन्स कट करून तुम्ही विश्वास ठेवा परमेश्वरावर की त्यांनी तुम्हाला विश्वास ठेवलाय. कितीही संकट आले किंवा कितीही चॅलेंजेस आले तरी त्यामध्ये तुम्ही प्रोटेक्टेड आहात, कारण तुम्हाला प्रबळ बनवण्यासाठी ह्या गोष्टी आयुष्यात झालेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये तुम्हाला प्रोटेक्शन आहे. तुम्हाला कुठंही इथं हे केलं जाणार नाही, असा इथं पांडुरंगांचा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि बाप्पा, <laughs> thank you so much Bappa. बघा किती छान आहे ना कार्ड. <laughs> गणपती बाप्पा मोरया. आणि पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनॅलिटी बनताय तुम्ही. आणि अशी ही लय भारी पर्सनॅलिटी लॉर्ड गणेश आहे, इन्फिनिटी अबंडन्स आहे, खूप चमत्कारिक बदल आणि न्यू बिगिनिंग, नवीन आयुष्य, नवीन सुरुवात. आणि जे काही ब्लॉकेजेस आहेत, जे काही ऑब्स्टिकल्स आहेत, जे काही सगळं बाजूला तुमच्या निगेटिव्ह एनर्जीज होत्या किंवा काहीतरी तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला जात होता, तुमच्या रस्त्यावरून तुम्हाला हलवण्याचा प्रयत्न केला जात होता, तर तिथनं ते सगळे रिमूव्ह केले जात आहेत. ऑब्स्टेकल्स जे आहेत, ज्या चुकीच्या एनर्जी आहेत, नकारात्मक एनर्जी आहेत, त्या सगळ्यांना तुमच्यापासून दूर केलं जात आहे आणि तुमच्यासाठी एक खूप मोठा स्पिरिच्युअल सपोर्ट पाठवला जातोय, एक आध्यात्मिक सपोर्ट तुम्हाला दिला जातोय. कनेक्शन आहे तुमचं, बाप्पांशी कनेक्शन आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचे ब्लेसिंग्स आहेत. Thank you so much Bappa. आणि तुमच्या बाप्पांचे मेसेजेस जेव्हा येतात किंवा त्यांचे आशीर्वाद असतात तेव्हा ते खूप मोठे असे हे असतात आणि खूप मोठा मेसेज तुमची जे अध्यात्मावर तुम्ही जे पाऊल टाकलं होतं ते पाऊल घट्ट रोवलं गेलंय, घट्ट रोवलं गेलंय आणि त्यामुळंच तुम्ही एक लय भारी अशा पर्सनॅलिटीमध्ये उभे राहिलेले आहात. म्हणजे तुम्ही असे कणखरपणे आता उभे राहताय, ते हलवण्याची कोणाची ताकद नाही, असं पूर्ण स्ट्रॉंग झालाय तुम्ही आता. तुमच्या नसानसामध्ये भिनले अध्यात्म, नसानसात भिनले पांडुरंगांचं नाम, नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा गजराचा एक ते नाद जो आहे तुमच्या नसा नसामध्ये भिनलेला आहे. त्यामुळे तुम्ही अध्यात्म, ज्ञान, ध्यान आणि जो सकारात्मक जो मार्ग आहे तो मार्ग तुम्ही हे करत नाही आहे, त्या मार्गावर तुम्ही पुढे चाललाय, म्हणूनच तुम्ही अशा लय भारी पर्सनॅलिटीमध्ये बाहेर येत आहे. आणि हे कनेक्शन जे आहे, जे पांडुरंगांशी आहे, बाप्पांशी आहे, सर्वांशी जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे तिथं सगळीकडं तुमचं स्थान घट्ट करून तुम्ही घेतले हे अध्यात्माच्या ह्याच्यात आणि सगळ्यांचं प्रोटेक्शन तुमच्यासाठी आहे आणि साक्षात विघ्नहर्त्यांचं प्रोटेक्शन तुम्हाला आहे. विघ्नहर्ता तुमच्या आयुष्यात प्रवेश करतायत आणि पांडुरंगाच्या कृपेने लय भारी का पर्सनॅलिटी म्हणताय, कारण तुम्ही मुळं घट्ट झालेत. आणि मुळं म्हणजे काय हो, ते हे रूट चक्रा, रूट चक्राचं shri ganesh आणि त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादानं हे सगळं स्ट्रॉंग झाले आणि तिथलं ते हलवणं कोणाची हे नाही आहे, तर हे सगळं स्ट्रॉंग झाले आणि त्यामुळं आता तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बाहेर येत आहे, तुमचं खरं रूप बाहेर येते, खरं रूप तुमचं बाहेर येते, जे पांडुरंगाच्या कृपेने खूप असं स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे, खूप पॉवरफुल असं तुमचं ते रूप आहे आणि ते रूप बाहेर येते जे खूप कलात्मक आहे, खूप म्हणजे तुम्हाला असं तेजस्वी तुम्ही दिसाल. इथं हेही दिसते बघा, पांडुरंगाच्या कृपेने लय भारी पर्सनल, म्हणजे खूप औरा तुमचा, म्हणजे तुमची तब्येत वगैरे थोडीशी वाढली असेल, म्हणजे वजन वाढलं असेल किंवा तुम्ही हे करत असाल, जिम लावली असेल किंवा तुम्ही काय व्यायाम करत असाल, योगा करत असाल, मग मॉर्निंग वॉकिंगला तुम्ही जात असाल, तर ह्या सगळ्यामुळे तुमची पर्सनॅलिटी ही डेव्हलप होते, छान होती आहे, तुमचं वक्तृत्व छान होतं आहे, तुमचं बोलणं, तुमचे हावभाव, तुमची पर्सनॅलिटी खूप छान, म्हणजे जे तेजस्वी एक रूप तुमचं बाहेर येते, ज्या रूपाकडं किंवा हे तेजस्वीपणा, हा इथं काही नकारात्मकता येऊ शकत नाही, कारण त्यांना भारी पडेल ते. आणि thank you so much Mahakali, thank you so much. खूप मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत, खूप मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत. एक मेजर असा स्पिरिच्युअल लेसन, धडा तुमच्यासाठी अनफोल्ड होते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे चान्स तुम्हाला दिले जातील, अशा काही गोष्टी तुमच्या समोर येतील ज्यामुळे तुमचं एक रूप तुम्हाला स्वतःला एक वेगळं दिसेल. मी तुम्हाला इथे तेच म्हणलं, म्हणजे तुम्हाला असं रूप असं वाटत असेल की अवाढव्यपणा कोणत्याही याच्यात नाही आहे, पण ते सरळ आपलं छान कसं असं हे असते की नाही, तशी एक पर्सनॅलिटी जी खूप लय भारी आहे, तिच्यामधनं अध्यात्माची बरसात होते, ज्ञानाची बरसात होते, रूपाची खाण आहात आणि सौंदर्य आहे आणि असं समाधान तुमच्यामध्ये आहे, सिम्प्लिसिटी आहे, हे सगळं खूप असं हे नाही आहे, पण सिम्प्लिसिटी साधेपणानं वर येत आहे आणि ब्लेसिंग्स आहेत, प्रोटेक्शन आहे, आशीर्वाद आहेत, पांडुरंगांचे आशीर्वाद आहेत, महाकालींचे आहेत, सर्वोच्च प्रोटेक्शन आहे, ग्रीन तारामा आहेत आणि लॉर्ड गणेशा आहे. या सगळ्यांचे जर इतके आशीर्वाद आहेत तर मग कशी पर्सनॅलिटी तुम्ही असाल. आणि अशीच एक आध्यात्मिक कॉन्फिडन्सली स्ट्रेंथवाली आणि खूप चार्मिंग सोल तुम्ही बाहेर येत आहे तुमची, म्हणूनच अशा लय भारी पर्सनॅलिटीमध्ये तुम्ही असे उभरून येत आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Reading कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तुमच्या रीडिंग खूप कमेंट खूप छान असतात आणि त्या कमेंट्स जितक्या पॉझिटिव्ह असतील तितक्या आपण त्यांच्याशी कनेक्ट होता, अजून पुढची रीडिंग तेवढी पॉझिटिव्ह होते. तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण भेटूया पुढच्या रीडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. रामकृष्ण.